शिवसेनेचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. जळगाव जिल्ह्यातील गुलाबराव देवकर माजी मंत्री आहेत. आमची इच्छा नसतानाही अजित पवारांनी देवकरांना पक्षात घेतलंय, त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली आहे. देवकरांबाबत दादांना पश्चाताप होणार असं गुलाबराव पाटलांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी टीका केली.
प्रवेश केला म्हणजे काय फार मोठं काम केलं असं थोडी होतं आहे. अजितदादांचे नेहमी त्यांनी भाषणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात टीका केल्या. ज्या अजितदादांना त्यांनी काळे झेंडे दाखवले, जे आम्हाला गद्दार म्हणत होते, 50 खोके म्हणत होते, मग आता ते काय ओके झाले काय? आपल्या स्वतःचं भ्रष्टाचाराचं पांघरून झाकण्याकरता हे लोक त्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि देवकर कितीही करत असले तर त्यांच्या 100 गोष्टी या बाहेर येतील, त्यावेळेस अजितदादांनाही म्हणावं लागेल की गुलाबराव जे म्हणत होता ते खरं आहे.